नामदार प्रकाश आबिटकर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध शाळांच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक आणि आरोग्यवर्धक साहित्याचे वाटप. काळम्मावाडी इथल्या पशुपालक शेतकऱ्याला केली आर्थिक मदत. राधानगरी तालुक्यातील फराळे येथे नामदार प्रकाश आबिटकर यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यामंदिर फराळे शाळा आणि अंगणवाडीतील विद्यार्थ्यांसाठी खास कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना आरोग्य किट, आरसे, कंगवे, नेलकटर, टूथपेस्ट, अंडी, बिस्किटे व वह्या पेन असे शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. कैलासवासी सुनंदाबाई डवर फाउंडेशन डवरवाडीच्या वतीने विलास डवर यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्य व अंडी वाटपाचे आयोजन करण्यात आले होते. नामदार गटाचे लक्ष्मण गिरी, सुरेश पाटील, तुकाराम सावंत, आनंदा पाटील यांच्या हस्ते आरोग्य किट व खाऊ वाटप केले. या कार्यक्रमासाठी विलास डवर, विष्णू डवर, लक्ष्मण गिरी, तुकाराम सावंत, सुरेश पाटील, बापूमामा खोराटे, योगेश पाटील, सुनील घारे, सुभाष पाटील, ऋषिकेश टिपुगडे, मयूर पोवार, शांताराम चौगले, राजू गायकवाड, प्रकाश हुजरे, सर्जेराव पाटील, दत्तात्रय जाधव, अमर फराकटे, संतोष पाटील, विजय पाटील, विवेक डोंगळे यांच्यासह मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. काळम्मावाडी येथे पशुपालक शेतकरी नितीन ज्ञानू माने यांच्या गोट्यामध्ये अज्ञात रोगामुळे एका म्हशीचा मृत्यू झाला, तर इतर जनावरे आजारी पडली होती. यामध्ये त्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं होतं. याबाबतची माहिती नामदार गटाच्या कार्यकर्त्यांना मिळाल्यानंतर त्यांनी तालुक्यातून मदत गोळा करत त्यांना 25,000ची मदत दिली. न्यूजशाहीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.